राजधानी मुंबईत सध्या मराठीचा मुद्दा चांगलाच पेटलाय. याच मुद्द्यावर मीरा रोड भाईंदर परिसरात मनसे, ठाकरे सेना व मराठी एकीकरण समितीचे कार्यकर्त्यांकडून आज मोर्चा काढण्यात आला. गुजराती मारवाडी व्यापाऱ्यांच्या मोर्चाला पाठबळ दिलं गेलं, पण मराठी माणसाच्या मोर्चाला मात्र पोलिसांनी परवानगी नाकारली. त्याकरता आंदोलकांची धरपकडही करण्यात आली. परंतु हा दबाव झुगारत मीरा भाईंदरच्या रस्त्यावर मराठी माणसाची एकजूट पाहायला मिळाली. या निमित्तानं राज ठाकरे यांची मनसे आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना पुन्हा एकदा एकत्र आली. तर शिंदे गटाचे मंत्री प्रताप सरनाईक यांना मात्र मराठी लोकांच्या निराशेचा सामना करावा लागला. त्यामुळे मराठीच्या विषयात राज्य सरकार पुन्हा बॅकफुटवर जाताना दिसतंय. मीरा भाईंदरमधलं आंदोलन, त्याचे परिणाम आणि दोन पक्ष खरंच पुढे पालिकेत एकत्र येतील का याचा घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी संतोष राजेमाडिक, तुम्ही बघत आहात Bol bindas. राज्यातील हिंदी सक्तीविरोधात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन बंधू एकत्र आलेत. तब्बल 19 वर्षानंतर ठाकरे बंधूंमध्ये मनोमिलन घडून आलं. उद्धव ठाकरे यांनी तर आपल्या भाषणात स्पष्टपणे युतीचे संकेत दिलेत, तर राज यांनी आपली भूमिका अजूनही गुलदस्त्यातच ठेवली. या पार्श्वभूमीवर मीरा भाईंदर रस्त्यावर काढण्यात आलेला मोर्चा महत्त्वाचा मानला जातो. या मोर्चात सुरुवातीला पोलिसांकडून परवानगी नाकारण्यात आली होती. मनसेच्या अनेक कार्यकर्त्यांची धरपकड करण्यात आली होती, परंतु ही दडपशाही झुगारून मनसे, ठाकरे सेना आणि मराठी एकीकरण समितीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरले. आंदोलकांचा पवित्रा पाहिल्यानंतर अखेर पोलिसांनीही बालाजी हॉटेल चौक ते मीरा रोड स्टेशनपर्यंत मोर्चा काढण्यास हिरवा कंदील दिला. त्यानंतर आंदोलक एकजुटीने मोर्चात सहभागी झाले. महिला, मुलांसह सर्वसामान्य जनताही हजारोंच्या संख्येने मोर्चात दिसली. मनसे नेते अविनाश जाधव, ठाकरे सेनेचे राजन विचारे आणि अन्य नेत्यांनी या मोर्चाचं नेतृत्व केलं. गुजराती मारवाडी व्यापाऱ्यांच्या मोर्चावर कारवाई होत नाही, मात्र मराठी माणसांच्या मोर्चावर आक्षेप घेतला गेला. याबद्दल मोर्चेकऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. यातून सरकार बायस असल्याचाही संदेश जात असल्याच्या प्रतिक्रिया जनसामान्यांकडून व्यक्त करण्यात येत आहेत. त्यातून एक प्रकारे सरकारच्या विश्वासार्हतेबद्दलच प्रश्न उपस्थित करण्यात येतोय. दुसऱ्या बाजूला राज आणि उद्धव यांच्या युतीवरून बरेच किंतु परंतु व्यक्त होत आहेत. राज ठाकरे यांनी अद्याप आपले पत्ते ओपन केले नसल्याकडं लक्ष वेधलं जात आहे. त्यातून थोडंसं धुक्यातलं वातावरण निर्माण झालं असताना मोर्चात मनसे आणि शिवसेना फ्रंटवर दिसली. खरं तर मनसे आणि सेनेची युती व्हावी ही सर्वसामान्य मराठी माणसाची इच्छा आहे. या मोर्चानं युतीच्या आशा बळावल्यात. मुख्य म्हणजे सरकारला आणि पोलिसांनाही मोर्चेकरांनी झुकायला लावलं. मुंबईत महापालिकेची निवडणूक आता तोंडावर आले. अशावेळी मनसे, ठाकरे सेना आणि मराठी एकीकरणवाले एकत्र आल्यानं वेगळा संदेश गेला. हाच सूर कायम राहिला तर मुंबई महापालिकेत मनसे आणि ठाकरे सेना यांच्यात युती होऊ शकते असं मानलं जातं. तशी युती झाली तर भाजपाला आणि शिंदे गटाला निश्चितपणे शह मिळू शकतो. शिंदे गटाच्या प्रताप सरनाईक यांच्या विरोधात झालेल्या गो बॅक किंवा 50 खोकेच्या घोषणाही बरंच काही सांगतायत. यातून राज्य सरकार या मुद्द्यावर बॅकफुटवर गेल्याचंही पाहायला मिळतंय. आता हा मुद्दा सरकारला मारक आणि ठाकरे बंधूंना तारक ठरणार का हे निवडणुकीत कळेलच. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.